सर, आज जळगाव शहरासाठी महानगरपालिकेसाठी आरक्षण सोडत करण्यात आली, नेमकं काय कुठल्या पद्धतीने आरक्षण करण्यात आलं त्या पद्धतीने?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ढेरे, आयुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025ची आज आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम होता आणि जो आपल्या माननीय निवडणूक आयोगाने जसा कार्यक्रम दिलेला आहे, त्या पद्धतीने आज सोडत कार्यक्रम झालेला आहे. आणि यामध्ये पहिल्यांदा आपण SC आणि ST याच्यासाठी महिलासाठी आरक्षण आपण काढतो. त्यामध्ये SCच्या जागा आपल्याकडे टोटल 5 आहेत. त्यापैकी ज्या 3 जागा महिलासाठी येतात आणि त्या आपण सोडतीच्याद्वारे ते महिला आरक्षण काढलेलं आहे. त्याचबरोबर STच्या आपल्याकडे 4 जागा आहेत आणि त्या 4पैकी 2 जागा महिलासाठी राखीव आहेत, त्यासुद्धा आपण सोडतीने आज निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यासाठी महिला आणि सर्वसाधारण याची सुद्धा सोडत आपण आज कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वसाधारण जागा त्यानंतर निश्चित करण्यात आलेल्या आहेत.
सर, याच्यावर सूचना किंवा हरकतींसाठी काय तारीख देण्यात आली आहे प्रशासनातर्फे?
आज आपल्याकडे राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सोडतीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामध्ये हरकती व सूचना ज्या मागवायच्या आहेत त्या 17 नोव्हेंबर 2025 म्हणजे 17 तारखेला आम्ही हे प्रसिद्ध करणार आहोत. त्यावर हरकती सूचना मागवण्याचा अंतिम दिनांक हा 24 नोव्हेंबर असा आहे.